मान्सूनची आता मध्ये चाहूल लागली तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो का मान्सून एकदा सक्रिय होणार आहे, पण त्याच्यानंतर काय होणार आहे, बावीस तेवीसच्या दरम्यान बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ तयार होणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये म्हणजे एक चक्रीवादळ तयार होईल आणि ते चक्रीवादळ कलकत्ता बांगलादेशकडे जाणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ते बांग आपल्या महाराष्ट्राकडे त्याचा काही फारसा प्रभाव पडणार नाही. बांगलादेशकडे जात असल्यामुळं सत्तावीस अठ्ठावीस दरम्यान आपल्या महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी पुन्हा पाऊस येऊ शकतो, म्हणजे सत्तावीस मे अठ्ठावीस मेच्या दरम्यान पाऊस शकतो. म्हणून ज्यांचा भुईमुग काढणं चालू आहे त्या शेतकऱ्यांना आपण आपल्या भुईमुग काढण्याची तयारी ठेवायची. आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये म्हणजे जे अवकाळी सावट होतं आजपासून कमी झालेलं आहे. फक्त अवकाळी बरसणार आहे, फक्त कुठं बसणार आहे, सांगली जिल्ह्यामध्ये, कोकणपट्टीमध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये त्या भागामध्ये राहणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. उर्वरित राज्यामध्ये आता म्हणजे सगळी आपल्या राज्यातलं सगळ्या जिल्ह्याचं हवामान आता कोरडं झालंय, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जात आहे.